जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, नव्वद लाखाहून शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपलेली आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा आगामी दुसरा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता नव्वद लाख शेतकरी यासाठी पात्र करण्यात आलेली आहेत. तर मग शेतकरी मित्रांनो, आता नव्वद लाख शेतकरी कोणते पात्र आहेत आणि हा हप्ता या महिन्यामध्ये कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, एक ते दोन मिनिटं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही शेतकरी असाल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट अशी आलेली आहे की शेतकऱ्यांना कठीण काळामध्ये अत्यंत आवश्यक असलेली मदत मिळेल म्हणून आता नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा आगामी दुसरा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी आहे, भूमिलेखन अद्ययावत आहे आणि आपले आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न आहे, अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा आगामी दुसरा हप्ता जमा केला जाणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा पहिला हप्ता मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांना आता पहिला आणि दुसरा हप्ता एकत्र देण्यात येणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता डिसेंबर दोन हजार तेवीसच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजेच की याच महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आता काही दिवसानंतरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार असल्याची न्यूज आणि रिपोर्टच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी होती. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा. धन्यवाद.